शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीएम किसान, नमो शेतकरी, इतर कृषी अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या राज्यात पावसाचा जोर वाढला आहे. विविध भागात जोरदार पाऊस सुरू आहे. पावसामुळे काही भागात जनजीवन विस्कळीत झालं आहे. नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. धरणाच्या पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं दिसून आलं आहे. राज्यात पुढील काही दिवसात 16 ते 21 ऑगस्ट 2025 दरम्यान अतिवृष्टीसह वादळी वाऱ्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. पुढची अपडेट पाहूया. आज नवी दिल्लीतील कृषी भवनात माननीय केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांच्या अध्यक्षतेखाली बनावट खते, बियाणे आणि कीटकनाशकबाबत एक बैठक झाली, ज्यामध्ये प्राप्त झालेल्या तक्रारीवर भारतीय कृषी संशोधन परिषद आणि कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. माननीय केंद्रीय कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केले की शेतकऱ्यांच्या तक्रारी गांभीर्याने घेतल्या जातील आणि दोषीवर कठोर कारवाई केली जाईल. आता पुढची अपडेट पाहूया. पीएम किसान योजना ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी केंद्र सरकारतर्फे जाहीर करण्यात आला. या अंतर्गत देशभरातील तब्बल 9.70 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 2000 रुपये थेट जमा करण्यात आले. एकूण 20,000 कोटी रुपयाचा निधी थेट DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर माध्यमातून वितरित करण्यात आला. तथापि या मोठ्या आर्थिक मदतीतून अनेक शेतकरी वंचित राहिले असल्याची तक्रारी राज्यभरातून येत आहेत. आता पुढची अपडेट पाहूया. नांदेड जिल्ह्यात मागील 4 दिवसात अतिवृष्टी झाली. विष्णुपुरी धरणात येणारी आवक सामावून घेण्यासाठी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात येत असून 88,355 क्युसेस वेगाने पाणी पात्रात सोडले जात आहे. नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याबाबत सूचनासुद्धा देण्यात आल्या आहेत. पीएम किसान योजनेअंतर्गत त्या धर्तीवर देणारी योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 6 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग झाले आहे. शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता लवकरच खात्यावरती शासनाने जमा करावा. पुढची अपडेट पाहूया. छतावर सौर ऊर्जा निर्मिती पॅनेल्स बसवून वीज तयार करा. 300 युनिटपर्यंत वीज बिल शून्य. जादा वीज विकून उत्पादनाची संधी. केंद्र सरकारकडून 78,000 रुपयापर्यंत भरघोस अनुदान. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला https:/#pmsuryaghar.government.in consumer registration या वेबसाईटवर नोंदणी करावी लागेल.
पुढची अपडेट पाहूया. प्रत्येक शेतकऱ्याला आता फार्मर ID काढणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत राज्यात 1.14 कोटी शेतकऱ्यांची फार्मर ID पूर्ण झाली असल्याची माहिती समोर येत आहे. पुढची अपडेट पाहूया. भारत UK मुक्त व्यापार करार, स्थानिक कौशल्यांना जागतिक मान्यता मिळेल. हा करार केवळ अर्थशास्त्राविषयी नाही, तर तो सक्षमीकरणाचा एक नवीन मार्ग आहे. हस्तकला, कृषी उत्पादने, खेळणी, कापड, क्रीडा साहित्य आणि प्रगत तांत्रिक प्रतिभेपासून हा मुक्त व्यापार करार भारतीय उद्योगांना जागतिक व्यासपीठ देईल. तसेच गावे, कारखाने आणि डिझाईन प्रयोगशाळांमधून भारतीय कारागीर UKच्या घरामध्ये आणि दुकानामध्ये पोहोचेल. आता पुढची अपडेट पाहूया. शेतकऱ्यांना फळ लागवडीसाठी मिळणार 100% अनुदान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सुरू केली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी रोपापासून ते लागवडीपर्यंतच्या सर्व खर्चावर टप्प्याटप्प्याने 100% अनुदान मिळणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. पुढची अपडेट पाहूया. संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड पाऊस सुरू आहे. समस्त शेतकरी बांधवांनी या काळात आपल्या पिकांची, गुरांची तसेच स्वतःची काळजी घ्यावी असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या कृषी अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.